नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो ह्या आठ जिल्ह्यांसाठी पीक विमा हा येत्या डिसेंबरपासून वाटपालाही सुरुवात होणार आहे. हे आठ जिल्हे कोणते, ह्या जिल्ह्यांचा सविस्तर उल्लेख मी व्हिडिओमध्ये करणार आहे, तर व्हिडिओला कृपया शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे ह्या आठ जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र आहेत व किती शेतकऱ्यांना हे डाटा हा म्हणजे जी रक्कम मंजूर झालेली आहे आठ जिल्ह्यांची एकत्रित, ही किती जिल्ह्यांमध्ये डिवाईड झालेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची जी यादी आहे हे आठ जिल्ह्यात गृहीत धरले तर उर्वरित आणखी आठ जिल्ह्यांची यादीसुद्धा आहे, पण ती या व्हिडिओमध्ये कव्हर होणार नाही, तर ती पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर केली जाईल. तर तो व्हिडिओ देखील देखील बघायला विसरू नका. व या व्हिडिओपूर्वी पाच जिल्ह्यांचा उल्लेख केलेला आहे, त्या देखील व्हिडिओला तुम्ही व्हिजिट करू शकता. ह्या ह्या म्हणजे ह्या सहा जिल्हे आठ जिल्ह्यांमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख नसेल तर मागचा व्हिडिओ किंवा पुढच्या व्हिडिओची तुम्ही वाट बघा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है इस कुंडी के नीचे उससे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए अपन करते हैं वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाईक. तर मित्रांनो, पीक विमा दोन हजार चोवीसचा ह्या आठ जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप हे सुरू होणार आहे व पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे वाटप हे आठ जिल्ह्यांमध्ये बघा. आता पिकाच्या हे पावसाच्या खंडामुळे पिकाचं हे नुकसान झालेलं होतं व अशा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी वाटपाचे निर्देश हे दिलेले आहेत. म्हणजे निवडणूक संपलेली आहे, सरकार देखील स्थापन झाल्यातच गणती आहे, तर ह्यांच्या काही योजना होत्या त्या देखील ह्यामध्ये राबवण्यात येणार आहेत व हे एकवीस दिवसाच्या आतमध्ये ही रक्कम जमा होणार आहे तुमची. तर काही जिल्ह्यांचा सिक्वेन्सनुसार मी नावं सांगत आहे, ते नावं तुम्ही लक्षात असू द्या. व मित्रांनो, राज्यातील पीक विमा कंपनीने आता हे पहिला टप्पा ह्या अगोदर वाटप झालेला आहे, आता हे दुसरा टप्पा असणार आहे, कारण सरकार तेच आहे. बघा, अठ्ठेचाळीस लाख बारा हजार शेतकऱ्यांना हे एक कोटी नऊशे अठ्ठावन्न लाख रुपये हे पीक विमा कंपनी ही देण्यात येणार येण्याची ही रक्कम ही होती, तरतूद होती व ही रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट बँक वितरण खात्याच्या खात्यावर पीक विमा कंपनीने हे जमा या अगोदर केली होती, म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये. आता हा दुसरा टप्पा आहे व आता आता दुसऱ्या ज्या टप्प्यामध्ये एक हजार नऊशे कोटी रुपये रक्कम देण्याचं कंपनीने मान्य करून ठेवलेलं आहे. तर बघा, आता सविस्तर आपण एका जिल्ह्याचे नाव घेऊया. तर बघा, नाशिक जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही तीन लाख पन्नास हजार रुपये आहे आणि मंजूर रक्कम आहे एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये नाशिक जिल्ह्याकरिता. त्यानंतर जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची सोळा हजार नऊशे एकवीस ही संख्या आहे व चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये ह्यांच्या खात्यावर जमा होतील. त्यानंतर होतं अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्याकरिता दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी हे पात्र आहेत व मंजूर रक्कम एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये. त्यानंतर सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र आहेत व चौऱ्याहत्तर कोटी लाख रुपये चौऱ्याहत्तर कोटी बारा लाख रुपये ही त्यांच्यासाठी रक्कम वितरित होणार आहे. त्यानंतर येतो बीड जिल्हा. बीड जिल्हा बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ही सर्वाधिक संख्या आहे, म्हणजे या रेशोमध्ये सर्वात जास्त याची संख्या आहे सत्तर हजार पाचशे सत्तावन्न शेतकरी ही सत्तर हजार सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र आहेत व रक्कमसुद्धा ही सर्वाधिक आहे, म्हणजे दोनशे एक्केचाळीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये ही आत्तापर्यंत आलेली हे आहे. आता ह्यानंतर सांगली व बाकी देखील जिल्हे उरलेले आहेत, ते जिल्हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करूया, कवर करूया. तत्पूर्वी आणखी बघा ह्याचा आणखी ऑफिशियल डाटा हा आलेला आहे. म्हणजेच आता बघा ह्या हे जे जिल्हाधिकारी व महसूल मंडळ यांनी हे अधिसूचना काढलेल्या आहेत व जे महसूल मंडळ पात्र आहेत अशा महसूल मंडळांना पीक विमा खात्यात पीक विमा हा खात्यात येत्या डिसेंबरपासून वाटप होण्याचे निर्देश समोर आलेले आहेत. तर आणखी काही आठ जिल्ह्यांची यादी जी राहिलेली आहे ती आपण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत पुढच्या. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल व आशा करतो की चॅनलला लाईक व सबस्क्राईब देखील केला असेल. तर चला मग भेटूया पुढचे जिल्हे घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.